अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्त जयंती निमित्त गुरुचरित्राचे पारायण अगदी प्रत्येक सेवेकरी, प्रत्येक ताई दादा आपल्या घरामध्ये करत आहेत. परंतु गुरुचरित्र पारायणाचे उद्यापन आपल्याला कशा प्रकारे करायचे आहे, आपल्याला उद्यापन हे सातव्या दिवशी करायचं आहे की आठव्या दिवशी करायचे आहे, असे बऱ्याच जणांच्या मनामध्ये शंका, प्रश्न आलेले आहेत. त्याचबरोबर आपण गुरुचरित्राचं पारायण करत असतो तेव्हा त्याचे उद्यापन करताना आपल्याला नैवेद्य किती वाढायचे असतात, किती ताट नैवेद्याचे करायचे असतात, आरती आपल्याला किती म्हणायची आहे आणि कोणती कोणती आरती घ्यायची असते, ही देखील पूर्ण माहिती तुमच्याबरोबर मी एका व्हिडिओद्वारे शेअर केलेली आहे. संपूर्ण माहिती श्री गुरुचरित्र पारायण उद्यापनाच्या विषयीची पूर्ण माहिती पाहण्यासाठी खाली जे त्रिकोणी बटन आहे त्या त्रिकोणी बटनावर क्लिक करा, जेणेकरून तुम्ही त्या पूर्ण व्हिडिओपर्यंत पोहोचाल. नक्कीच पूर्ण व्हिडिओ पहा आणि श्री गुरुचरित्र पारायण याचे उद्यापन त्याप्रमाणे अगदी प्रॉपरली वेने करा. श्री स्वामी समर्थ.